विसरवाडी बाल अमराई बालहाट रस्त्यावर बिबट्याचा मुक्त संचार, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद. नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल आमराई बालहट कन्हाडा गावाच्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या वाघ मुक्त संचार करत असल्याने शेतकरी, शेतमजूर व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आता प्रयत्न या बिबट्याने शेतकऱ्यांचे पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरे, बकऱ्या फस्त करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले आहे. या बिबट्याला त्वरित पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहे. विसरवाडी परिसरातील बाल आमराई बालहाट कन्हाडा गावाच्या रस्त्यावर शेतात गेल्या अनेक महिन्यापासून बिबट्या बिनधास्त मुक्त संचार करत आहे. बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतशिवारामध्ये रात्री शिकारीच्या शोधात बिबट्या फिरत असल्याने त्याच्या पायाचे ठसे दिसत आहेत. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे नागरिकांनी तक्रार केली होती. वन विभागाने बालामराई रस्त्यावरील एका शेतात पिंजरा लावलाय. मात्र बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद न होता दुसऱ्या मार्गाने शेतात फिरताना राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वरील गावांमध्ये रात्रंदिवस रहदारी असल्याने बिबट्याचे मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भर घबराटीचे वातावरण आहे. तसेच चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी गावित, चालक चामाऱ्या गावित यांचे पथक बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी परिसरात गस्त घालत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयस्वाणी, विसरवाडी.
चिंचपाड्यामध्ये बालामराई गावाजवळ अ, बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याचे अ, पाऊल ठसे वगैरे दिस दिसलेत. त्याच्यानंतर अ, आणि गावकऱ्यांना बऱ्याच वेळा दिसल्यामुळे आम्ही दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आहेत. त्याचे माग वगैरे पण दिसले आहेत. पिंजरा लावण्यात आलेला आहे. तर बि बिबट्याला जेरबंद करण्याचा पूर्ण आमचा वन विभागाचा प्रयत्न चालू आहे.